नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटबाबत मित्रांनो, पोलीस जागा ह्या साडेसात साडेसात हजार प्लस आणि वनरक्षक जागा सोळाशे चौऱ्याऐंशी असा लवकरच डबल धमाका होणार आहे का, त्या बाबतीत आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, बघायला जर गेलो आपण तर राज्यातील वन विभागामधील एकूण मंजूर भरलेली आणि रिक्त पदे ही मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंतची डाटा आपल्यासमोर आहे. तर बघायला गेलो तर गट क वनरक्षक ही जी पदं आहेत, एकूण पदं जर महाराष्ट्रामध्ये बघायला गेलो तर नऊ हजार सातशे पंच्याऐंशी एवढी मंजूर पदं आहे आणि भरलेले किती आहेत आठ हजार एकशे एक, म्हणजे सोळाशे चौऱ्याऐंशी पदं सोळाशे चौऱ्याऐंशी पदं ही मार्च दोन हजार चोवीसपर्यंत रिक्त आहेत. आणि जर आपण एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा विचार केला तर निश्चितच याच्यामध्ये चारशे पदांची वाढ होऊ शकते आणि जवळपास मित्रांनो त्या ठिकाणी दोन हजार हे वनरक्षकचे रिक्त पदे आहेत. आणि सोबतच जर आपण जर बघायला गेलो तर ओमप्रकाश राजे निंबाळकर जे काही खासदार आहेत, तर ते खासदार आपल्याला माहीत आहेत धाराशिव ह्या लोकसभा मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतात आणि त्यांनी सुधीरजी मुनगंटीवार साहेब जे काही वनमंत्री आहेत आपले, त्यांना एक पत्रसुद्धा धाडलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगण्यात आलं आहे की सरळ सेवा परीक्षेद्वारे वन विभागामधील सोळाशे चौऱ्याऐंशी रिक्त वनरक्षक आणि गट क गट ड संवर्गातील रिक्त पदाची भरती करण्याबाबत अशा प्रकारे त्यांचा विषय होता. आणि त्यांनी सांगितलं आहे की सोळाशे चौऱ्याऐंशी रिक्त पदे हे सध्या रिक्त आहेत हे ते म्हणतायत आणि शंभर टक्के पदभरती करण्याची मुभा असल्यामुळं आतापर्यंत रिक्त असलेल्या संपूर्ण पदांसाठी पार पडलेल्या भरतीसाठी जाहिरात काढावी अशी मागणी सर्व विद्यार्थ्यांची आहे. समोर जर बघायला गेलो आपण तर त्याच्यामध्ये त्यांनी समोर म्हटलं आहे की दोन हजार एकवीसपासून पोलीस भरती जाहिरात ही तीन वेळेस आली आहे. सध्या जी पोलीस भरती सुरू आहे ती तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर पदाकरता सुरू आहे आणि पुढे डिसेंबरमध्ये साडेसात हजार प्लस जागांची घोषणा गृहमंत्र्यांनी केली आहे. तरी सदरील वन विभागात वनरक्षक या पदाच्या रिक्त जागांची लवकरात लवकर जाहिरात काढावी आणि आम्हा सर्व विद्यार्थ्यांना न्याय द्यावा, त्या अनुषंगाने आपल्या स्तरावर योग्य ती सहकार्य करावी ही नम्र विनंती, अशा प्रकारचं त्यांनी ह्या पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे. तर मित्रांनो, लवकरच जी काही पोलीस भरती आपली डिसेंबरमध्ये होणार आहे तर तिची जाहिरात ही ऑक्टोबरमध्ये येऊ शकते. ऑक्टोबरमध्ये जाहिरात आणण्यासाठी आपल्यालासुद्धा प्रयत्न करावे लागतील. नुसतंच बुवा येईल येईल तसं नाही. गृहमंत्र्याचा जो काही व्हिडिओ आहे स्वतः त्यांनी सांगितलं होतं की त्यानुसार जर आता आपण दबाव केला तर आता निवडणुकीचे दिवस आहे मित्रांनो, आणि लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही सत्ताधारी पक्ष आहे त्यांना चांगल्या प्रकारचा झटका हे महाराष्ट्राच्या जनतेने दाखवला आहे. त्याच्यामुळे जर ही आपण आता मागणी केली तर शंभर टक्के पोलीस भरती पोलीस भरती जी काही रिक्त पदे असतील मित्रांनो, पोलीस भरतीचे दोन हजार चोवीसचे रिक्त पदे आणि सोबतच वनरक्षक असा डबल धमाका येऊ शकतो, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. वनरक्षक प्लस पोलीस भरती असे दोन्ही मिळून दहा हजार पदांची एक संधी आपल्यासमोर उभी आहे आणि ती आपल्याला त्या संधीचा सोनं करायचं आहे आणि ती संधी चालवून आणावीसुद्धा लागणार आहे. जर का मित्रांनो आता जर जाहिरात पडली तरच ती लवकर पडेल, अन्यथा ही भरतीसुद्धा लांबण्याचे चान्सेस आहेत.
कारण जर बघायला गेलो मित्रांनो आपण तर सध्या आपलं नोव्हेंबरमध्ये हे निवडणुकाचे निकाल लागतील, त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये सरकार स्थापन होईल, त्याच्यानंतर मित्रांनो सरकार कोणतंही आलं तरी जवळपास चार पाच महिने कुठल्याही प्रकारची भरती प्रक्रिया होणार नाही. म्हणजे आपला उन्हाळा गेला आणि उन्हाळा गेला की नंतर डायरेक्ट दोन हजार पंचवीसच्या दिवाळीनंतरच भरती प्रक्रिया ही चालू होतील. कुठल्या वनरक्षक आणि पोलीस भरतीची. आता चान्स आहे आपल्याकडे, जर का आता आपण जाहिराती पाडून घेतल्या, फॉर्म भरून घेतले तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपली प्रक्रिया ही सुरू होईल ग्राउंडची. त्याच्यामुळं आपण यासाठी प्रयत्न करावे लागणारच आहे. तर अशा प्रकारे हा डबल धमाका येऊ घातला आहे, त्यासाठी आपण तयारीत राहायचं आहे. आणि एक सुद्धा आपण मागेसुद्धा एक न्यूज दिली होती की जवळपास ऑक्टोबर ह्या महिन्यामध्ये आपली जाहिरात येऊ शकते, त्याचासुद्धा आपला पाठपुरावा सुरू आहे. जी काही माहिती मिळेल सर्वप्रथम आपण HELPING GANESH या यूट्यूब चॅनलवर प्रसारित करूया. धन्यवाद.